राज्याच्या राजकारणामध्ये जनता कधी काय करेल आणि कोणाकोणाला धूळ चारेल हे मात्र सांगता येत नाही. मोठा गाजावाजा करूनही लोकसभेला भल्या भल्या प्रस्थापितांच्या जनतेने जनतेने केल्यात बत्त्या गुल. यातून महायुती अजून सावरलेली नसेल तोच विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारच्या सात मंत्र्यांची आमदारकी वाचेल की नाही यात मोठी आता शंका येऊ लागलेली आहे. जनतेची नाराजी आणि वेगवेगळ्या घटणाऱ्या घटना या मात्र पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेकांचे तिकीट कापणार आणि धक्के देणार असल्याचं बोललं जात आहे. यात आता बातमी काय आहे ती जाणून घेऊया. छगन भुजबळ यांच्याकडे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादांना पाठिंबा दिला. नुसता पाठिंबाच नाही तर त्यांनी जाहीर सभेतून शरद पवार यांच्यावरती आक्रमक भूमिका घेतली होती आणि येवला मतदारसंघाचा इतिहास पाहता ते कायम शरद पवारांसोबत राहिलेला हा मतदारसंघ, यामुळे छगन भुजबळ यांना या ठिकाणी निवडणूक जड जाणार आहे. तर दुसरीकडे संपूर्ण राज्यात मराठा समाजाच्या आक्रमक भूमिकेपुढे केवळ टार्गेट म्हणून छगन भुजबळ आहेत, त्याचाही परिणाम या मतदारसंघात आपल्याला बघायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी छगन भुजबळ यांचा पराभव होऊ शकतो. तर दुसरे मंत्री आहेत या ठिकाणी विजयकुमार गावित. विजयकुमार गावित यांची मुलगी हिना गावित यांना लोकसभेमध्ये मोठा पराभवाला सामोरे जावे लागलेले आहे. त्यामुळे मुलीचा झालेला पराभव आणि येणारी विधानसभेची निवडणूक बघता या ठिकाणी विजयकुमार गावित यांनाही निवडणूक आहे. तर दुसरे चंद्रकांतदादा पाटील यांचाही पत्ता कट होण्याच्या मार्गावरती आहेत. स्थानिक आणि अंतिम जो नवीन sarvhe आलेला आहे यामध्ये अजितदादांची विकेट जाते. तर दुसरीकडे तानाजी सावंत यांच्यासाठी तर अतिशय धोक्याची घंटा आहे. यांची विकेट जवळपास जनतेने पाडायचंच ठरवले असल्याचा sarvheमध्ये येतोय आणि त्यात त्यांनी केलेली वक्तव्ये ही त्यांना महागात पडणार आहे. महायुतीच्या या दिग्गज नेत्यांची मात्र वाट आता बिकट झालेली आहे. येणारी विधानसभा निवडणूक यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि यांची विकेट जाणार की काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. आपल्याला काय वाटतंय, निवडून येतील का? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.